आधी माझा विचार घरातला दुसरा मजला माझा ग्रंथसंग्रह, अभ्यासिका आणि प्रयोगशाळा यांच्यासाठी वापरण्याचा होता. पण बाहेरच्या गॅलरीतील नोकर माणसांची वर्दळ, रस्त्यावरच्या खिडक्यांतून आतपर्यंत पोहोचणारा रहदारीचा गजबजाट यांनी तिथे मन एकाग्र होणं कठीण जाईल, हा उर्मिलाचा विचार मला पटला. आणि शेवटी मी माझ्या कामासाठी मागच्या बाजूचा तिसऱ्या मजल्यावरचा माळाच शेवटी कायम ठेवला. एकांत हा एक फायदा होता, पण कमी प्रकाश हा तोटा होता. दोनच खिडक्या होत्या, त्याही दक्षिणेला होत्या. फारसा प्रकाश देतच नसत. अगदी दिवसासुद्धा सतत विजेचा दिवा लावावा लागे आणि हा कृत्रिम प्रकाश सर्व कानाकोपऱ्यात कसा पोहोचणार? कोपऱ्यात अंधार साकळलेला असे, सावल्या जमलेला असत आणि अर्थात उर्मिला सतत माझ्याबरोबर राहू शकत नसे. खालची वाड्यातील सर्व व्यवस्था तिलाच पाहायची होती. गडी माणसांवर देखरेख ठेवायची होती. तरीही ती शक्य तेवढा वेळ काढून वर यायची, निदान सुरुवातीस तरी यायची. काही प्रयोगांना ती हजर नाही याचंच मला बरं वाटायचं. काही वेळा ग्रंथांतून दिलेल्या शब्दावली कानांना निरर्थक, जिभेला मात्र कठीण जात. असं वाटायचं की ही संबोधनं आहेत, नावं आहेत, मानवपूर्व काळातील काही महान शक्तिमान दैवतांची नावं आहेत. अर्थात ग्रंथातून तसा उल्लेख कोठेच नव्हता. स्पष्टीकरणे एकूण फार थोडी होती. काही काही ठिकाणी काही खास हावभाव, आविर्भाव, हालचाली वर्णन केल्या होत्या. उर्मिलासमोर असं वेडेवाकडे हातवारे करायला मी खासच शरमलो असतो. मला स्वतःला ते निरर्थक वाटतं, निदान बहुतेक वेळा वाटतं. एकदा मात्र मी तोंडाने असेच काही क्लिष्ट उच्चार करीत दोन हात दोन वेगवेगळ्या दिशांना दोन कोनांतून हलवत होतो. मध्येच एक क्षणभर अशी भावना झाली की आपला हात एवढ्यातच कोणत्या तरी खरखरीत केसाळ वस्तूला स्पर्श करून गेला. मी हबकलो, हात खाली घेतले, डोळे उघडले, तोंडातले शब्द थांबले. अर्थात ती तंद्री भंगली. आसपास काहीच नव्हतं. माळ्याच्या छपरातून लोंबणाऱ्या काथ्याला हात लागला असावा असं मी समाधान करून घेतलं. पण काथ्या मी उभा होतो तिथून सहज 10 फुटांवर होता. इतरांना कोणालाही, उर्मिलाला सुद्धा मी जरी फसवू शकत होतो तरी मी माझा मला स्वतःला कसा फसवू शकणार? अभ्यासाने, प्रयोगांनी जशी एक खास दिशा घेतली तेव्हाच माझं उद्दिष्ट स्पष्ट झालं. मी स्वतःपाशीही त्याचा उच्चार केला नाही. त्याचा विचारही मनात खोलवर दडपून टाकत होतो. आता त्याचा उच्चार करायला काय हरकत आहे? मी माझ्या मनाला एक घाट देऊ पाहत होतो.
मी मनाचं एक प्रभावी, शक्तिमान, आक्रमक, धारदार शस्त्र बनवू पाहत होतो. शरीराचे वैगुण्य 10 पटीने भरून काढण्यासाठी रूपाने देखण्या बाहुल्यांसारख्या पण आतून कचकड्यांसारख्या हलकी आणि पोकळ तकलादू मनांच्या सर्वसामान्य लोकांवर सत्ता गाजवण्यासाठी. क्ष किरणांनी जडजड वस्तूही संपूर्ण पारदर्शक होतात. असेही काही किरण आहेत का की ज्यांना मनातले हे तरल, अव्यत, खोलवरचे विचारही सुस्पष्ट दिसतात? मी जे प्रयोग करीत होतो ते रोजच्या शास्त्रावर आधारलेले नव्हते. एवढंच नाही तर प्रयोग रोजच्या शास्त्राच्या मर्यादा मानित नव्हते. मला वाटतं त्या पातळीवर माझे अंत्यस्थ हेतू गुप्त राहिले नसावेत. आणि शेवटी हे उघड आहे की उपासना करीत असाल तर मनातले हेतू उघड तरी केले पाहिजे किंवा त्या शक्तीच्या अंगी तो हेतू जाणून घ्यायची क्षमता असली पाहिजे. दिवस चालले होते. माळ्यावर माझा दिवसाचा बराचसा वेळ जात होता. त्या जुन्या ग्रंथांचा, हस्तलिखितांचा, भूर्जपत्रांचा वास सुरुवातीस मला दुर्गंधयुक्त, कुंद, असह्य वाटत होता. तोच आता केवळ सुसह्यच नव्हे तर हवा हवासा वाटायला लागला होता. परिणामी दिवसाचा जास्तीत जास्त वेळ मी माळ्यावर काढायला लागलो. पण त्यामुळे उर्मिलाच्या सहवासाला वंचित व्हायला लागलो. कारण उर्मिला सुरुवातीच्या दिवसांइतकी माळ्यावर येईनाशी झाली. आलीस तर जेवढ्याच तेवढं काम करून लगोलग खाली जायची. खाली कामे आहेत अशी सबब सांगायची. एकदा मी तिला या संबंधात जरा छेडलं तेव्हा तिने कबूल केलं की तिला आताशी माळ्याबद्दल मनात एक नावड उत्पन्न झाली आहे. नावड म्हणजे तिला माळ्यावर यायची भीतीच वाटायला लागली होती. एकदा मी संध्याकाळची तुम्हाला जेवायला बोलवायला आले होते. उर्मिला सांगत होती. दारातून आत पाहिलं. खुर्चीवर बसून टेबलावरच खाली वाकून काहीतरी वाचत होता असं दिसलं. 2-3 हाका मारल्या, पण तुमचं वाचण्यातच लक्ष आहे असं दिसलं. म्हणून आत यायला निघाले तर मागून तुमचा आवाज आला. बाथरूममधून तुम्ही येत होतात. गोंधळून मी आत पाहिलं तर टेबल पाशी खुर्ची रिकामी होती. तुम्हाला आठवतं मी किती घाबरले होते तेव्हा ती? मी आता तो प्रसंग आठवला. मी तिला खूप सांगून पाहिलं की माणसाच्या मेंदूची काम करण्याची हीच पद्धत आहे. एखादी गोष्ट पाहण्याची माणूस अपेक्षा करीत असला की समोरच्या वस्तूच्या संचातून त्याचा मेंदू मनात असलेली काल्पनिक आकृती उभा करतो. पण तिला ते कितपत पटलं देवासच ठाऊक. तिचा दुसरा आग्रह म्हणजे बाहेर चला. सारखं सारखं त्या अंधाऱ्या माळ्यात बसून तुमचा रंग किती फिकुटला आहे पहा की, ती म्हणाली. शरीराला सूर्यप्रकाश, ताजी स्वच्छ हवा, व्यायाम हे काही नको का? आणि त्या दिव्याच्या प्रकाशात सारखं वाचत बसता. तुमचे डोळेही हल्ली किती पाणवल्यासारखे, सुजल्यासारखे अधू दिसतात पहा की.
तुमचा अभ्यास पुरा करायला तुमच्या शरीरात शक्ती नको का? अर्थात हातातलं महत्वाचं काम सोडून एखाद्या थिल्लर नवविवाहित जोडप्यांसारखं एकमेकांशी गुलुगुलू गप्पा करीत हिंडायला मला वेळ होता कुठे? पण तिचा दुसरा आरोप मात्र मला नाकबूल करता येईना. सुरुवातीपासून मला चष्मा होता, पण चष्मा लावला की दृष्टी व्यवस्थित होत होती. पण गेल्या काही दिवसात डोळ्यावर खूपच ताण पडला होता. ही गोष्ट खरी होती. आधीच ते कागद जुने, पितळे पडलेले, त्यांच्यावर अनेक डाग, अक्षरांची शाई फिकट झालेली आणि शिवाय भाषा ओळखीची नाही. अक्षरांची काना, मात्रा, ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, विसर्ग अशी अगदी बारकाईने पाहणी करावी लागे. आणि यात केवळ संशोधकाची साक्षेपी दृष्टीच नव्हती, तर सुरक्षिततेसाठीही ते आवश्यक होतं. हे शब्द, या आकृती, हे उच्चार एका अगम्य शक्तीने भारलेले होते. विजेच्या उपकरणांची जोडणी करता करता सांधा चुकला तर शॉक बसण्याची भीती नसते का? मग हाही शक्तीचाच खेळ होता. एक स्वर कमी जास्त होता कामा नये, ऱ्हस्वाचा दीर्घ आणि दीर्घाचा ऱ्हस्व होता कामा नये. उच्चार स्पष्ट हवेत, हालचाली सूचनेभर हुकूम हव्यात. डाव्याऐवजी उजवा हात असं चालणार नाही. शेवटी सांगण्याचं तात्पर्य म्हणजे दिवसभराच्या अभ्यासानंतर डोळ्यांना शिण येईल, समोरची अक्षरे मागे पुढे होत, गरागरा फिरायला लागत. मग मी डोळे मिटून खुर्चीवर मागे टेकून तरी बसत असे, नाहीतर खुर्चीवर उठून माळ्यावर एरझरा घालीत हिंडत असे. कधी कधी या नादात मला वेळेचं भान राहत नसे, जेवणा खाण्याची शुद्ध राहत नसे. आधीच माझी प्रकृती यथातथा, त्यात या बैठेपणाने व्यायाम नाही, भूक तरी कशी लागणार? पण तरीही डॉक्टरांना बोलवण्यापूर्वी उर्मिलाने माझी परवानगी किमान सल्ला तरी घ्यायचा, कमीत कमी माझ्या कानावर तरी घालायचे. छे, काही नाही. एका संध्याकाळी उर्मिलाने हाकांचा असा सपाटा लावला होता की हातातलं काम अर्धवट टाकून मला खाली यावेच लागले. पाहतो तर दिवाणखान्यात माझ्या स्वागताला उर्मिलाबरोबर हे डॉक्टर महाशय हजर. केवळ त्रयस्थासमोर तमाशा नको म्हणून मी माझा सर्व संताप आवरला. अर्थात डॉक्टरांचा. त्यांचं नाव त्यावेळी तरी लक्षात राहिलं नाही, त्यात काहीच दोष नव्हता. त्यांच्याशी बोलताना मला शिष्टाचाराची सर्व बंधनं पाळावीच लागली. अर्थात मला काही होतच नव्हतं तर मी त्यांना काय सांगणार? त्यांच्या शास्त्राप्रमाणे त्यांनी माझी तपासणी केली. त्यांचं निदान झालं की मला ॲनिमिया आहे. कागदावर त्यांनी काहीतरी लिहून कागद उर्मिलापाशी दिला. व्हिटॅमिनच्या गोळ्या, टॉनिक असलं काहीतरी असेल. मला त्यात स्वारस्य नव्हतं. डॉक्टर जाण्याचीच मी वाट पाहत होतो, पण त्यांचे प्रश्न हजारांनी येत होते. खरोखरच त्यांना काय हवं होतं? शेवटी एकदाचे त्यांचे प्रश्न संपले. नुसतं बरंय जातो एवढ्यावरच त्यांनी माझा निरोप घेतला. त्यांच्या या कंटाळवाण्या दीर्घ प्रश्नोत्तरांचा एक पात्र फायदा झाला. एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. माझ्या प्रकृतीची काहीतरी काळजी वाटत होती म्हणूनच उर्मिलाने त्यांना बोलवलं होतं ना.
तेव्हा तिच्यावर राग धरून बोलचाली करण्यात काय अर्थ होता? तेव्हा डॉक्टर गेल्यावर मी तिला एवढंच म्हणालो, आता सांग बरं, हा काय नवा प्रकार आहे तो? उर्मिला काहीच न बोलता उठून आत गेली. पण काही वेळातच ती बाहेर आली. तिच्या हातात एक लहानसा आरसा होता. ती माझ्या हाती देत म्हणाली, यात बघा जरा, म्हणजे समजेल. मी आरसा हातात घेतला. त्यात माझा चेहरा पाहू लागलो. रोज दाढी करताना तसा पाहतच होतो की, पण आता प्रथमच पाहिल्यासारखं वाटलं. चेहरा किती सुकला होता, सुरकुतला होता, पांढरा पडला होता, गाल वर आले होते, कंठमणी दिसत होता, डोळ्यांखाली काळजी वाटत होती. मी आरसा दूर केला आणि जरा हसतच म्हणालो, ठीक आहे, काय औषधं देतील डॉक्टर ती सर्व विना तक्रारी घेईन, मग तर झालं. पण तिचं समाधान झालेलं दिसलं नाही. डॉक्टरांना मी तुमचा दिनक्रम सांगितला. त्यांचा सल्ला आहे की निदान काही दिवसांसाठी तरी तुम्ही कामापासून विश्रांती घ्यावी. खरं म्हणजे जमलं तर एखाद्या रम्य निवांत स्थळी हवा पालटासाठी जावं. मी चकित होऊन तिच्याकडे पाहतच राहिलो. एवढं महत्वाचं काम अर्धवट सोडून येऊ म्हणतेस? उर्मिला मान हलवत म्हणाली, आपला जीव सर्वात महत्वाचा, मग काम. डॉक्टर म्हणत होते की या जुन्या प्राचीन कागदांपासून तुमच्या प्रकृतीला धोका आहे. आणि त्यांना कसं कळालं मी कशाचा अभ्यास करतो ते? मी उसळून म्हणालो. मी सांगितलं. उर्मिला म्हणाली, एवढंच नाही, तुमच्या एक दोन जुन्या पोथ्या मी त्यांना दाखवल्या. थांबा थांबा, माझा ऐका. मी ताडकन उभा राहताच ती म्हणाली, स्पष्ट शब्दात सांगते. त्या पोथ्यांना येत असलेला वास पाहून डॉक्टर म्हणाले, या पोथ्या कधी काळी एखाद्या शवपेटीत किंवा थडग्यात शवाशेजारी ठेवल्या असल्या पाहिजेत. त्यांच्यापासून संसर्गजन्य रोगांचा धोका आहे. बॅक्टेरिया, व्हायरस, रोगजंतू, टिटॅनस. त्यांना असलं काहीतरी विलक्षण भीती वाटत होती, म्हणून त्यांनी हा विश्रांतीचा सल्ला दिलाय. उर्मिलाच्या शब्दांनी हतबद्ध होऊन मी खुर्चीत बसून राहिलो. नको त्या गोष्टी अशी वाच्यता झाली होती. आता काय परिणाम होणार होते देवासच माहीत. आणि उर्मिला डॉक्टरांच्या प्रत्येक शब्दावर जो आंधळा विश्वास ठेवत होती तोही मला योग्य वाटत नव्हता. कृतीच्या बाह्य परिणामापेक्षा अंत्यस्थ हेतूकडे जास्त लक्ष द्यायला हवं. आणि काही महान ध्येय साध्य करायचं असेल तर काही प्रमाणात तरी धोके घ्यायलाच हवेत. पण हे तिऱ्हाईताला कसं समजणार? हा निर्णय ज्याचा त्यानेच घ्यायचा होता. मनात आणखीही एक नवी भीती जन्माला आली होती. मीही प्राचीन हस्तलिखित वाचतो म्हणून आज डॉक्टर उर्मिलाला शारीरिक धोक्याची सूचना देत होते. उद्या या पोत्या हस्तलिखितांचे विषय वाचले, माझ्या अभ्यासाची दिशा त्यांना समजली तर ते उर्मिलाला मानसिक धोक्याची सूचना देणार नाहीत हे कशावरून?
अट्टहासी, विक्षिप्त, विचित्र, वेडा. पायऱ्या लहान लहान आहेत, घ्यायला सोप्या, पण माणसाला कुठल्या कुठे घेऊन जातात. उर्मिलाची त्यांनी अशी काही समजूत करून दिली तर? ती मनाने तशी काही खंबीर नव्हती. सावल्यांना सुद्धा घाबरत होती. त्या संध्याकाळचा तिचा अनुभव बोलका होता. उद्या मला सुद्धा घाबरायला लागायची. माझी अवस्था विलक्षण झाली होती. मनात असे वेडेवाकडे विचार भरकटत असताना काही वाद घालण्यात अर्थ नव्हता. मी उठलो आणि काही न बोलता वर माळ्यावर गेलो. टेबलापाशी बसलो. पण आता एकाग्रता साधत नव्हती. मनाचं हत्यार एकदम बोथट झालं होतं. मनचक्षूंची काच एकदम धुसर झाली होती. मी ग्रंथ मिटला. माळ्यावर एरझारा घालू लागलो. 5, 10, 15, 20 मिनिटं. वेळ कसा गेला समजलंच नाही. जणू एखाद्या अदृश्य हाताने घड्याळाचा काटा एकदम 4 आकडे पुढे सरकवला होता. छे छे, असं होऊन उपयोगी नव्हतं. मनावर ताबा मिळवला पाहिजे. मन भरकटायला लागलं तर त्याला खेचून मार्गावर आणलं पाहिजे. मी निर्धाराने परत एकदा टेबलापाशी बसलो. त्या पानावर पुन्हा एकदा तो ग्रंथ उघडला. पण आता प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ एक लहानशी लढाईच झाली होती. पुन्हा पुन्हा मागे यावं लागत होतं. शब्दांचा अर्थ मनात नीट लावावा लागत होता. मनात रागाची तिरमिरी आली. सर्व शरीर संतापाने थरथरायला लागलं. हात कापत होते. डोळ्यांसमोर लाल धुकं पसरत होतं. आजवर माझा स्वतःचा ताबा इतका कधीही सुटला नव्हता. मनाचा एक शाबूत असलेला कोपरा बजावत होता. हा उद्रेक साधा नाही. सांभाळून राहा, अविचारी होऊ देऊ नकोस. तर मित्रांनो, या भागात आपण पाहिलं की कथानायकाने आजोबांच्या गूढ ग्रंथांचा अभ्यास सुरू केल्यावर घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या आहेत. वरच्या माळ्यावर उर्मिलालाही आता काहीतरी अस्वस्थ करणारं जाणवतंय. हे तिच्या मनाचे भास आहेत की खरोखरच काहीतरी भयावह अस्तित्वात आलंय. आता कथानायकाला कोणत्या अदृश्य शक्तीचा सामना करावा लागणार आहे हे पाहूयात आपण या कथेच्या तिसऱ्या भागात. तिसरा भाग शुक्रवारी रात्री 8 वाजता येईल. येणारा भाग चुकवायचा नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. आणि तसेच इंस्टाग्रामवर आपल्या या चॅनलला नक्की फॉलो करा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.